मी अर्ज दाखल केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून मी या सदर बाजारमध्ये मी लहानाचा मोठा झाला तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला वचन देतो सदर बाजार या आणि पिरवाडी गोरखपूर या वॉर्ड क्रमांक तीन मध्ये माडा कॉलनी असेल किंवा वर्षा भाग असेल ह्या तुमच्या माध्यमातून मी एक वचन देतो की ह्या भागातील तरुण शिकलेले मुलगा असू देत मुलगी असू देत त्यांनी इलेक्शन झाल्यावर माझे दोन उमेदवार निवडून द्या काही करून तुम्ही मला एक वचन देतो तुम्हाला मी की तुम्ही कोणत्याही त्याचा सीव्ही पाठवा बायोडाटा पाठवा मी वचन देतो सदर बाजारात लहानाचा मोठा झालोय मी या नागरिकांना सर्वांना वचन देतो मी की प्रत्येकाला नोकरीचं आश्वासन मी देतो आश्वासन देण्यापेक्षा मी काम करणारा आहे आश्वासन देणारे मला काम करून दाखवतो मी आज फिरतोय प्रतिष्ठाच्या माझ्या शाखा चालू करतोय आणि मला ग्रामीण भागातल्या लोकांना माझ्या सदर बाजारच्या लोकांना मला रोजगार द्यायचा आहे तर बाहेरच्या लोकांनी बक्तीदारी घेतली नाहीये की सर्वांनी त्यांनीच आयपीएस व्हावं आय एस व्हावं तर माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी माझ्या सदर बाजारच्या लोकांनी शहरी भागातल्या लोकांनी पण आयपीएस झाल्या पाहिजे आय एस झाल्या पाहिजे आणि त्याहीपेक्षा तुम्ही तुमचा सीव्ही माझ्याकडे पाठवची व्यवस्था करा मी पुढच्या तीन महिन्यामध्ये इलेक्शन संपल्या पुढच्या तीन महिन्यात एकही माणूस सदर बाजारमधला परिसरातला बेरोजगार ठेवणार आहे मी वचन तुम्हाला देतो तुम्ही पृथ्वी गोल घ्या गोल जो बोट ठेवा माझ्या आई स्वर्गवाशी मा, जी शपथ घेऊन सांगतो त्या प्रत्येक देशामध्ये मला संपर्क आहे प्रत्येक देशात संपर्क आहे माझा मला माझ्या माझ्या भगिनीला माझ्या मित्रांना प्रत्येकाला मला रोजगार लावायचा आहे तुम्ही कोणी माझ्याकडे या रँडम कोणी आणून कॉल करा मी प्रत्येकाचं काम करणारा माणूस आहे फक्त माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे हे दोन उमेदवार तुम्ही निवडून द्या या संदर्भात सोल नाही केलं सोलं ना सुशील मोदक तुम्हाला नाव दाखवणार व्यवसाय झाला आता मध्ये अनेक देशामध्ये माझे व्यवसाय चालू आहेत मला पैसे कमव कमव कमवण्यासाठी मी सदर बाजार मध्ये आलो नाहीये तुमचा सर्वांचं प्रेम तुमचा आशीर्वाद मला पाहिजे कारण तुमच्या समोर मी लहानाचा मोठा सदर बाजार मध्ये झालोय अनेक कुटुंबाशी माझे जीवनाचे जी संबंध आहेत मी शब्द दिल्याप्रमाणे मी तुम्हाला वचन देतो मी सर्वांना नोकरीचं शब्द देतो तुम्ही कोणी सीव्ही पाठवा बाहेर पाठवा सगळ्यांना मी नोकरीचं आश्वासन देतो मी इटीएल पुण्यामध्ये असेल मुंबईमध्ये असेल परदेशामध्ये आहे परदेशामध्ये कोणत्याही तुम्ही कोणत्या देशामध्ये घ्या हो त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लावण्यासाठी लाईट तुम्ही बाहेर पाठवला पुढच्या तीन तुम्हाला नोकरीला लावली हा सुशील मोदक तुम्हाला तोड दाखवणार हा शब्द आहे महाराज तुम्ही लहान मोठं तुमच्या समोर जायला पाहिले माझे हात जोडून तुम्हाला नंबर विनंती आहे दो, उमेदवारांवर टीका करायला मी आलो नाहीये पण मी काय करू शकतो हे तुम्हाला सांगायला मी उमेदवारांचे व्यवसाय काय आहेत काय करतायत मी सांगण्यापेक्षा तुम्हाला सर्वांना माहिती आहे माझ्या हात जोडून नेमकं मिळते आपण गुरुदेव कांबळे जयश्री जाधव मावशी यांना तुम्ही मतदान करा आणि मला हक्काने तुम्ही काही काम सांगा नोकरी तर असू द्या तर शंभर एकर तुम्ही पुण्याला असो मुंबईला असेल कोणत्याही कोणत्याही राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणत्याही देशामध्ये तुम्ही माझे सगळे संपर्क आहे तुम्ही काय काम सांगा सुशील मोजर तुमच्याबद्दल कटी तुम्हाला तुम्हा शब्द देतो तुम्हाला तुम्हा वचन देतो मी कटिबद्ध तुमच्याकडे जय हिंद जय महाराष्ट्र जय सातारा जय उदय